सांगलीतील पुलावर उद्घाटनानंतर काही वेळातच अपघात, कट्ट्यावर कार धडकली आणि नवीन कट्टा फुटला. SANGLI येथे कृष्णा नदीवरील आयर्विन पुलाला समांतर नवीन पुलाचा लोकार्पण सोहळा गुरुवारी प्रशासन आणि भाजप नेत्यांकडून स्वतंत्ररित्या मोठ्या थाटामाटात झाला. पण उद्घाटनानंतर काही वेळातच सायंकाळी नव्या पुलावर अपघात झाला. पुलावरील पदपथाच्या बाजूला असणाऱ्या कट्ट्यावर एक कार धडकली आणि नवीन कट्टा फुटला. आयर्विन पुलाला समांतर पूल उभारण्यासाठी आमदारांनी पुढाकार घेतला. त्यापूर्वी जुन्या पुलावरून अवजड वाहतूक बंद करण्यात आली. कोट्यावधींचा निधी खर्च करून हा पूल उभारण्यात आला. दरम्यान कंत्राटदाराचे बिल थकल्याने त्यांनी काम थांबवले होते. अखेर गुरुवारी या पुलाचे उद्घाटन करण्यात आले आणि तो वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. दरम्यान सायंकाळी पुलाचे उद्घाटन झाल्यानंतर तासाभरातच या पुलावर एक वृद्ध कार घेऊन आले. त्यांना पदपथाशेजारी असणाऱ्या कट्ट्याचा अंदाज आला नाही. पुलावर अंधार असल्याने त्यांची कार कट्ट्याला जाऊन धडकली आणि यावेळी मोठी गर्दी झाली होती. नवीन पुलावर उद्घाटनानंतर तासातच हा अपघात झाल्याने चर्चेस उधाण आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.